रिप्लेसमेंटवाल्या भूमिका कलाकारांनी घेऊ नये. नवी मुक्ताची आली रिॲक्शन. स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमध्ये मोठा बदल झाला आहे. प्रेमाची गोष्टमध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री तेजश्री प्रधानने अचानक मालिकेला रामराम केलं आहे. त्यामुळे सध्या तेजश्री चाहत्यांसह प्रेमाची गोष्ट मालिकेच्या प्रेक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलं आहे. तू मालिका सोडू नकोस, मालिका सोडण्यामागचं काय कारण, अशा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटल्या आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्री प्रधानची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगळेने घेतली आहे. लवकरच स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत पाहायला मिळणार. स्वरदाने शूटिंगला देखील सुरुवात केली आहे. तिने इंस्टाग्रामवर स्क्रिप्टचा फोटो शेअर केला आहे. नवीन वर्षाची नवी सुरुवात असं तिने त्या फोटोवर लिहिलं होतं. स्वरदाची ही इंस्टाग्राम स्टोरी अनेक एंटरटेनमेंट पेजवर शेअर करण्यात आली आहे. एका युजरने प्रतिक्रिया देत लिहिलं, रिप्लेसमेंटवाल्या भूमिका कलाकारांनी घेऊ नये. त्यांनी कितीही चांगलं काम केलं तरी बिचाऱ्यांची बऱ्याचदा तुलना होते आणि तिरस्कार सहन करावा लागतो. यावर आता मराठी सिरियल पेजने प्रत्युत्तर उत्तर दिलं, हे खरं आहे, अगदी बरोबर आहे, पण ते त्यांचं काम करत आहे. तुलना होणारच आहे. पण एक उदाहरण, आई कुठे काय करते मालिकेतील संजनाची रिप्लेसमेंट चांगली होती. रुपाली सगळ्यांनाच आवडली. तर बघूया प्रेमाची गोष्टचं काय होतंय. स्वरदाने सुद्धा आपली प्रतिक्रिया देत लिहिलं, आज ही कलेचे असे जेन्युइन फॅन्स आहेत, म्हणून कलाक्षेत्रात उत्तम काम करत राहण्याची ऊर्जा मिळते. माझ्या नव्या कामासाठी पाठिंबा आणि शुभेच्छा देणाऱ्यांचे आभार. तर तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.